Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीच्या बेशिस्त बाजाराला शिस्त लावणार कोण? जबाबदारी घेण्यास प्रशासनाचा कानाडोळा. खटाव तालुक्यातील पुसेसावळी शहरातील आठवडी बाजार मुख्य रस्त्यावर भरत असल्यानं वाहतुकीची प्रचंड कोंडी होत असून नागरिकांचे हाल होत आहे. परिसरात सर्वात मोठा आठवडी बाजार म्हणून पुसेसावळी शहराची ओळख आहे. बुधवारी भरणारा बाजार हा शहरातील मुख्य वाहतुकीचे ठिकाण असलेल्या विटा महाबळेश्वर राज्यमार्गावरच भरतो. सद्यस्थितीत हा बाजार दत्त चौक ते आझाद चौक पर्यंत मुख्य रस्त्यावर भरत आहे. रस्त्यावर भरणाऱ्या बाजारामुळे येथे सतत वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे. येथे बाजार भरतो त्या परिसरात घाणीचं साम्राज्य पसरत असतं. त्यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. परिसरातील ग्रामीण भागातील छोट्या गावांना भाजीपाला व इतर खरेदीसाठी पुसेसावळीच्या आठवडी बाजारालाच यावं लागतं. येथे फळवाले, भाजीपाला विक्रेते, मिठाईवाले, धान्य विक्रेते, व्यापारी मोठ्या संख्येनं येत असतात. लाखोंची उलाढाल होणाऱ्या पुसेसावळी आठवडी बाजाराची जागेअभावी दैना झालेली पाहायला मिळते. रस्त्यावर भरणाऱ्या बाजारामुळे वाहतुकीची कोंडी होऊन नागरिकांचे हाल होत आहे. बाजाराच्या दिवशी दुकानं रस्त्यावर असल्यानं वाहतुकीच्या कोंडीत भरच पडत आहे. तरी आठवडे बाजार रस्त्यावरून हटवण्यात यावा अशी मागणी शहरवासियांकडून होत आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.